नमस्कार नमस्कार तुम हे तुमचं आपलं गाव कोणतं आणि नाव काय आपलं शंकर सुभाष पाटील आणि हे बूस्टर तुम्ही तुरीला आतापर्यंत किती फवारणी केल्या 3 केल्या सर आणि ह्या बूस्टर वापरल्यावर तुम्हाला पिकामध्ये फरक काय वाटले आणि दाखवा एक बार मला तुरीचं हे करून हे दाखवा काय काय फरक झाले बोलतच दाखवा सर कळ फुल जस्ट हो आय सर याला वर फुटवा फुल वगैरे व्यवस्थित लागले व्यवस्थित आहे सर म्हणजे काय अजून बदल काय काय झाला तुम्हाला म्हणजे तुम्ही ह्या वर्षी बूस्टर वापरल्यात तुम्हाला फरक काय वाटला पिकामध्ये पीक सर भरपूर फरक आहे सर त्याला आला सर हां

बॉटलवर दिसू द्या किती फोर नाही गेला तुरी आता तुम्ही सर केले सर रिझल्ट समाधान आहे तुम्हाला समाधान सर नंबर एक आहे सर एक नंबर सर रिझल्ट